त्याला आठवण करून देतो दादांना की दादा महाराष्ट्रातला पहिला राजकीय कार्यक्रम तुमचा या बाळराजे पाटलानं भोवा तालुक्यामध्ये घेतला होता बस एवढी आठवण त्यांच्यापुरतं पाच झाली देशातील पहिली आणि एकमेव नगरपंचायत असणार आहे किती बिनविरोध झाली त्यामुळे निश्चित एक कार्यकर्ता म्हणून एक गावचा एक नागरिक म्हणून अतिशय मनाला समाधान वाटतं आणि आपल्या माध्यमातून सर्व गावकऱ्यांचं सर्व मतदार बंधुभिनीचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतून त्यांना धन्यवाद देतो खरं तर काल जल्लोष झाला त्या जल्लोषावरून आपल्याकडून अजित पवारात थेट चॅलेंज करण्याचं थे काम झालं काय सांगाल याबद्दल नाही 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 चॅलेंज वगैरे असं काही नव्हतं त्याच्या मागचा उद्देश एवढाच होता की गेल्या पाच वर्षांपासून आम्ही बघतोय त्यांचे काही कार्यकर्ते जाणून बुजून आमच्या कुटुंबाला आमच्या गावाला आमच्या भागाला अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ती टीका करत होते आणि एक पाच वर्ष आम्ही ते सगळं सहन करत गेलो हे फक्त अजितदादांकडे बघून आम्ही सहन करत गेलो माझ्या वडिलांनी त्यांच्यासोबत काम केलं मीसुद्धा काही वर्ष त्यांच्यासोबत काम केलं तेव्हा त्यांच्याकडे बघून आम्ही ते, ते सगळं सहन करत होतो परंतु शेवटी प्रत्येकाला एक लिमिट असती आणि आज तर त्यांनी आमची नगरपंचायत लावण्यापर्यंत त्यांची त्या ठिकाणी प्रयत्न होता परंतु तो सुद्धा तो, तो हणून पाडला आणि आमची नगरपंचायत ही बिनोर झाली आणि त्या उत्साहाच्या भारामध्ये त्याला चॅलेंज वगैरे असं काही नाही उत्साहाच्या भारामध्ये ते गेलं असेल तोंडातून खर तर बरेच राजकीय आता टीका आपल्यावर होताना दिसते ते स्थानिक नेत्यांना आव्हान तुम्ही देण्याऐवजी अजितदा नाही नाही स्थानिक नेते कोण आहेत स्थानिक नेते कोणच नाहीत ना स्थानिक नेते कोण आहेत अहो ज्या पक्षाला गेल्या पंच वर्षामध्ये मोहोळ शहरामध्ये नगराध्यक्ष ज्या पक्षाचा होता त्या पक्षाला आज दुर्दैवानं जर एक उमेदवार उभा करायला मिळत नसेल तर ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव का असणार त्यामुळे त्या सुद्धा आता आत्मचिंतन केलं पाहिजेले नुसतं पत्रकार परिषद घेणं मोठं मोठं बोलणं हातवारे करणं म्हणून पक्ष हा कधी वाढत नसतो लोकांमध्ये गेलं पाहिजे लोकांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे तरुणांसोबत राहिलं पाहिजे नुसतं टिक्का टिप्पणी करून आता ते दिवस गेले आता लोकांना माहीत झाले तालुक्याला माहीत झाले कोण किती पाणी आता येते आणि लोकांनी सुद्धा दाखवून दिले तालुक्यानं दाखवून दिले ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्ती एवढा आपण मोठं होऊ शकत नाही त्याला आपण खाली खेचू शकत नाही त्याकडे दुसरा पर्याय नसतो लोकांमध्ये जाऊनसुद्धा आपण काय करू शकत नाही त्याला हरवू शकत नाही त्याला थांबवू शकत नाही मग त्याला एकच पर्याय असतो की टीका करणे खालच्या पातळीवर जाऊन बोलणे दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या पलीकडे काय असू शकतो राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पवार यांनी देखील सोशल मीडियावर राजन मालकांना टॅग करत पोस्ट केलेली आहे खेळ व्यक्त केलेली आहे या संदर्भात अशी त्यांची भावना नाही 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 रोहितदादा माझे मित्र आहेत मी त्यांच्यासोबत काम केलंय त्यांना आठवण करून देतो दादांना की दादा महाराष्ट्रातला पहिला राजकीय कार्यक्रम तुमचा या बाळराजे पाटलानं भोव तालुक्यामध्ये घेतला होता बस एवढी आठवण त्यांच्या पुरतं बाद झाली महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका